हरे कृष्णा सर्वांना. सरयू नदीच्या घाटावर अयोध्या येथे आम्ही आहोत. या घाटाला गुप्तार घाट किंवा गुप्तहरी घाट असं म्हटलं जातं, कारण प्रभू श्री रामचंद्राने आपल्या शरीराचा त्याग इथं जलसमाधी घेऊन केलेला आहे. तर चला आरतीला.
राम जय जय राम. आइए हम माता सरजू जी की पावन आरती का दर्शन करते हैं. जय सिया राम.
जय सरयू माता मैया, जय सरयू माता, राम जन्मभूमि का, राम जन्मभूमि का, कन कन तुझे ध्याता, मैया जय सरयू माता. तर बघा, असे होते या आरतीचे बोल. त्यानंतर आम्ही इथं भाजलेलं कणीस घेत होतो आणि गाय आणि तिचं वासरू आलं, त्यामुळे त्यांना पण घाला म्हटलं मुलांना. आणि नंतर आम्ही आणखीन एका ठिकाणी जाणार आहोत. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.